I न्यूज.
ती गर्दी कमी करायची कृपया विनंती आहे. सर्वच लोक मान सन्मानाचे आहे.
कुस्ती चालू होती, कुस्तीला सुरुवात होती. देवा थप्पाची कुस्ती.
ए
सोनू देवा थप्पा फार प्रसिद्ध पैलवान आहे आणि समोरचा सोनू नरलवाल अशी कुस्ती लागलेली आहे.
सर्वांनी खाली या, इथं गर्दी करू नका. कोपऱ्याला निलेश दादा गर्दी करू नका तिथं.
आता हळूहळू मशिनरी हळूहळू तापायला लागलेली आहे.
चला खाली उतरा. सर्व पाहुण्यांना जायचंय पुढच्या कुस्तीला, व्यास कुस्ती मैदानात जायचंय, जागा मोकळी करा.
महेंद्र गायकवाड आत या, चला लवकर. खचाखच गच्च भरलेलं मैदान आणि फक्त आता एक नंबरचीच कुस्ती राहिलेली आहे. सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी आज डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे पैलवान लढणार होते, पण शिवराज राक्षे पैलवान आजारी आहे. हॉस्पिटल मधनं फोटो काढलेले, ते फोटो स्क्रीनवरती दाखवले जाणार आहे. त्या शिवराज राक्षे पैलवानच्या जागेला आज एक नंबरला महेंद्र गायकवाड लढणार आहे उपमहाराष्ट्र केसरी. त्याच तोलामोलाचा पैलवान आहे, त्याच तालमीतला पैलवान आहे, त्याच वस्तादांचा पत्ता आहे. महेंद्र चला आखाड्यात या.
चला. ए अरे शांतता बसा रे तुम्ही. हे भाऊ,
ओ अरे बाप रे, देवा थप्पा सोनू नरलवाल अशी जुगलबंदी चालू झाली. खरोखर महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. तिने यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राची कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली एकोणीसशे त्रेपन्न ला आणि एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीच्या कालखंडापासून शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्राच्या कुस्तीची धुरा खऱ्या अर्थानं सांभाळली.
वा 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 वा, बघा कुस्ती, बघा कुस्ती, टाळ्या.
हो, तगडी कुस्ती जबरदस्त.
वा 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 वा.
हो, बाहेर गेल्यावर धोका द्यायचा नाही. सोनू नरलवाल पैलवानजी कुस्ती खेळ आहे.
खिलाडू वृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं, बेसावध असतं. अरे ओ ओ ओ शबास शबास, बच गयो. वाजवा टाळ्या. आणि घुटना ठेवला समोर सोनू नरलवाल. घुटना डावाची पकड घेतोय, पण देवा थप्पा लई चिवाट आहे, स्प्रिंग आहे त्या अंगात त्याच्या. आणि काहीतरी घडणार, डेंजर पोझिशन, पण देवा त्यातून बचाव करतोय. घुटना ठेवलेला आहे सोनू नरलवालने, हाताची नवदर काढलेली आहे आणि नवदर काढून हिस्सा ओढण्याचा प्रयत्न.
जरा हाताकडे लक्ष द्या, हाताकडे लक्ष द्या पंच, हाताकडे लक्ष द्या, हाताकडे लक्ष द्या पंच, हाताकडे लक्ष द्या.
ओ हाताला लागल, हाताला हाताला लागल, अरे हाताला लागल, हाताला लागल. ए सोड सोड सोड, हाताला लागल. पंच तिथं अनुभवी आहे, फक्त हात जास्त ओढू देऊ नका. आणि
हे अरे पंच काय बघू राहिले, जरासा हात आई करा, हात काढून घ्या. डेंजर डेंजर पोझिशन मध्ये सोडून द्यायचं.
ए पेलवान सोड सोड सोड. ए
शाबास, तालिया बजाव.
बजाव तालिया.
आता चिडी दे इकडे.
आणि देवा थप्पाची मशिनरी तापायला लागली हळूहळू. हलगेवाले सावध बसा. हा मगाशी सांगितलं तिथं उभी लावतं, आपला हातावचं पोट आहे.
ए, ए याला भात करावं लागेल बघा तिसरा पुकार देऊन.
आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. नाही, दोन्ही भुजा टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही. चलो हा देवा थप्पा कुछ किए बिना जे जे कर नहीं होती, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. चले चले, बस बस. अरे ओ अरे बापरे, वा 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 वा. मशिनरी तापली आता देवा थापाची. बघा, हो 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 हो. कार्यक्रम नाही, घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती, कुस्तीनेच दिल दिलं, धाडस दिलं, अनेकांना लढण्याची उमेद दिली. बस. अरे बापरे, वा, काय गरम, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे बापरे, शाबास शाबास.
शाबास, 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 शाबास. अरे बापरे, शाबास, शाबास, शाबास. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु. देवा थापा. जय. हो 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 हो
त्या मैदानापासून बाजूला व्हा. प्रमुख पैलवानांना जाण्यासाठी जागा ठेवा. चला बाजूला व्हा.
हो. चला महेंद्र आद्या आणि राणे,
विनंती आहे की फक्त आयोजक आणि डी आर मित्र परिवार.
फक्त आयोजक आणि डी आर मित्र परिवार आणि आमदार रोहित दादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे.